जय शिवराय. मी SandipNaikBaBa 24/7 तुमचा आणि त्याचबरोबर कल्याण पश्चिमचा तुमचा 384 जनतेचा आमदार. कसं दिसतं एकदम धुकं सकाळी सकाळी, है ना? ज्या ब्रिजवरती आहे तो रिजन्सी सर्वांचा उड्डाण पूल आहे, मांडा आणि पूर्वेमध्ये जाण्याचा. हा पूल चालू असताना त्याचे असंख्य लाईव्ह झालेले आहेत. प्रत्येक कामाची दखल घेतलेली आहे. पोल्स, लाईट्स, मटेरियल त्याबाबत पण खूप दखल घेतलेली आहे. आणि आता हा पूल ॲक्च्युली हा पूल वापरायला अलाउड नाही आहे, तरी पण वापरला जातोय, कारण का पूर्वेला जायला यायला रोड नाही आहे. जो रोड होता फाटक ते बंद करण्यात आलं होतं, म्हणून हा पूर्व पश्चिमला जाण्यासाठी रोड दिलेला आहे. मला असंख्य फोन येत आहेत. मेन मुद्द्यावरती येतो. हे काल सांगणार होतो मी, पण काही वैयक्तिक कारणास्तव सांगू शकलो नाही, बोलू शकलो नाही मी. एवढे दिवस नाईक बाबा का गप्प आहे, निर्भय महाराष्ट्र पार्टी का राजीनामा दिला, तो राजीनामा अजून स्वीकृत केला नाही, त्यांनी स्वीकारलेला नाही आहे कमिटीने वरच्या, माझ्या वरच्या, आणि मला काय माझं उत्तर भेटलेलं नाही आहे. तर जी खालची सदस्य असतात, अधिकारी असतात, पदाधिकारी असतात, जी पक्षाची एकनिष्ठ असतात, त्यांचे असंख्य कॉल येतात, नाईक बाबा तुझं ते वाक्य आम्हाला ऐकायचं आहे तरच आम्हाला बरं वाटतं, निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य संघटक मंत्री. पण बाबा हो, पार्टी ही सिद्धांतावर चालते, पार्टी ही घटनेवर चालते, पार्टी ही राजकीय पार्टी ही अहंकारावर चालत नाही. ठीक आहे ना? मी जो राजीनामा दिला आहे तो अहंकारापोटी दिलेला नाही आहे. तो राजीनामा पार्टीमधील जे सामान्य लोक आहेत त्यांच्या होणाऱ्या अन्यायाबद्दल दिलेला आहे. माफीनामा ह्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी मी मागत पण नाही आहे आणि काय नाही आहे. फक्त पार्टीमध्ये डिसिप्लिन हे जे मी जॉईन झाल्यापासून सांगत आहे, मागत आहे का डिसिप्लिनमध्ये राहणं गरजेचं आहे, एकमेकांना रिस्पेक्ट करणं गरजेचं आहे. जो रिस्पेक्ट नसेल करत त्याला तुम्हाला समज समज म्हणजे समज द्यावी लागेल, 1, 2, 3 असं. आणि काही गोष्टी ह्या कायद्यात राहून करायला लागतात. पार्टी ही कायद्यात राहून चालते, पार्टी ही घटनेत राहून चालते, पार्टी सिद्धांत राहून चालते. घटना नसल्यामुळे बरेचसे पदाधिकारी यांनी माझ्या खाली जे काम करत असताना जिल्हा लेवलला, तालुका लेवलला यांनी पक्ष सोडलेला आहे, खाली घटना नसल्यामुळे. तर ते घटना असणं गरजेचं आहे. घटनेमध्ये किती लोक असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कोर कमिटी जी छोटी आहे ती कोर कमिटी मोठी असू द्या ना, असू द्या ना, त्याच्यामध्ये 15-20 जण, 30 जण, मी तर बोलतो 25 जण असू द्या त्या कोर कमिटीमध्ये. प्रत्येक तालुक्यातून एक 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 व्यक्ती होऊ द्या. 39 तालुके आहेत ना आपल्याला, जिल्हे आहेत ना, जिल्ह्यातून एक एक जण असू द्या, चला काही फरक पडत नाही, असू दे ते कोर कमिटी. त्याच्यामध्ये जेवढी जास्त कोर कमिटी बनेल ना तेवढे जास्त विचारधारा येतील, तेवढे जास्त समाजाची लोक जोडली जातील ह्या गोष्टीसाठी. आणि मी आज का व्यक्त करतो, सगळेजण बोलतील का अरे आजच का, तर सकाळीच वाईट बातमी आली. एकदम शांत मनमिळाऊ आमचे शिक्षक जे हमेशा गाईड करायचे, मार्गदर्शन करायचे, मी त्यांना गुरु मानायचो, ते वारंवार मला प्रत्येक वेळ सांगायचं नाही बाबा शांत राहा, सगळं काय ठीक होईल. पण ज्यावेळेस मला आज सकाळी शॉकिंग न्यूज भेटली का निकम, तुषार निकमजी यांनी पार्टीला मेल केलेला आहे राजीनाम्याचा. त्यांच्या मी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करते पण होत नाही आहे. तर ती व्यक्ती खूप दुखवली गेलेली आहे. तर ते दुःख त्या व्यक्तीनं काय बिघडलं आहे काय नाही हे समजून घेणं गरजेचं आहे. तर तो तुषार निकम यांचा राजीनामा त्यांनी दिल्यानंतर मला राहवलं नाही. एका शांत स्वभावी गरीब गरीब माणूस बोलतो ना आपण त्याला, एकदम शिक्षक आहे, त्याला काय पडलेलं नाही आहे, तो शिक्षक करेल आणि मुलांना घडवेल. त्यांनी तेच केलं. ह्या पक्षामध्ये आल्यानंतर निकम यांनी तरुणांना घडवलं. जे लोक यायचे त्यांचे कॉनकॉल घ्यायचे, बाबा असं नाही रे बाबा, असं करायचं, बाबा असं करायचं, बाबा असं करायचं. या ज्या गोष्टी त्यांनी एकदम लहान मुलाला समजवण्यासारख्या त्यांनी पक्षाच्या सर्व लोकांना समजवलेलं आहे. इवन पक्षाचे जे अध्यक्ष, सचिव, खजिनदार जे आहेत ते त्यांना पण सगळ्यांना त्यांनी समजवलं होतं. त्यांच्याकडे ती जिम्मेदारी दिली होती. जो ऐकत नसेल त्याने निकम सरांना फोन करायचा. निकम सर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांना समजवायचे, आपण डोक्यावर हात फिरवायचे, गोंजारायचे, सगळ्या गोष्टी करायचे. पण कधीतरी माणसांना वैतागून ना त्रस्त होऊन जातो आणि डिसिप्लिन नसल्यामुळे ही जी चांगली चांगली माणसं ही तुटली जातात, नाराज होतात. त्यांना निस्वार्थपणे काम करायचं असतं. एक निस्वार्थी प्रामाणिक माणूस आहे ना, हा त्रासाला कंटाळतो, हा पैशाला कंटाळत नाही आहे. त्याच्यावरती किती आरोप झाले पैशाचे वगैरे नाही का, कारण त्याला माहिती आहे उपरवाला आहे ना, कारण का वरचा सर्वांना माहिती असतं, वरचा हा नाराज होत नाही, वरचा हा त्याचं दाखवतो. अहंकारांना अहंकारीच नष्ट करतो. आणि देवबाप्पा आहे ना वरचा, तो तर लई अहंकारी आहे, अहंकारी पार तो झुकणार नाही तो. आणि तो खाली पृथ्वीतलावरती जे अहंकारी आहेत ना, म्हणजे वृक्षतोड, काय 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 गोष्टी करतात, कचरा वृक्ष टाकणं, म्हणजे चुकीच्या गोष्टी करतात, ते अहंकारी लोक. त्या अहंकारी लोकांना तो वरचा बरोबर लक्षात देतो. मी बोललो होतो 10 दिवसानंतर विसर्जनानंतर मी बोलेल, तर आता बोलायला चालू झालेली आहे. आणि त्याचबरोबर हे पितृपक्ष आहे, या पितृपक्षामध्ये आणखीन बऱ्याचशा गोष्टी काय उलाढाली होणार आहेत. त्या उलाढाली अशा होणार आहेत ना, खूप अफाट. आणि त्याचबरोबर नवरात्र चालू होणार. नवरात्र चालू झाल्यानंतर आपण देव झाकून ठेवतो आणि 9 दिवस देवांचं आणि राक्षसांचं युद्ध होतं. आणि 10व्या दिवशी दसरा असतो, त्यावेळेस राक्षसाला जाळलं जातं, म्हणजे तो अहंकारी राक्षस असतो त्याला जाळलं जातं. तर मी पुन्हा दसऱ्या दिवशी त्या राक्षसाला जळताना मी पाहणार आहे. आणि तो राक्षस, अहंकारी राक्षस, जो तुमच्या आमच्यामधला जो अहंकारी राक्षस आहे ना, त्याला आपण दसऱ्याला जाळायचं आहे. आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीमध्ये जे राक्षस आहे अहंकारी, त्या अहंकारी राक्षसाला आपण पूर्णपणे जाळणार आहोत. अहंकारी राक्षसाला आपल्याला पूर्णपणे जाळायचं आहे, तरच सगळ्या गोष्टी मार्गी लागतील. भगत सोनारजी आपण पाहताय, धन्यवाद. भगत सोनारजी, मी तुमच्या घरी गणपतीला येऊ शकलो नाही, कारण का खूप भागदौड होती 1.5 दिवसाच्या गणपतीला, त्याच्यामुळे माफ करा. अवश्य भेटेल मी, तुमचं नेहमी मार्गदर्शन मला असंच असतंय. त्याचबरोबर स्वप्नील नाकणे, तुम्ही पक्षात आहात तर टोपी घालून काम करा, भावे सरांचा स्वभाव आहे, ते कधीही कुणाला पक्षातून काढत नाही. नाही स्वप्नील, पक्षात त्यांनी मला अजून ते काढलंय की नाही काढलंय ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण आत्मसन्मानाला ठेस पोचते ना स्वप्नील, त्यावेळेस आहे ना आपण कुठं झुकायचं, कुठं उभं राहायचं, त्याच्यावर आपण प्रामाणिकपणे राहायचं. आत्मसन्मान खूप महत्त्वाचा असतो. आत्मसन्मानाशिवाय तुम्हाला या जगामध्ये राहता येत नाहीये. आत्मसन्मान खूप महत्त्वाचा असतो. टोपी महत्त्वाची नाही. आणि तुम्ही स्वप्नील ढाकणे, येतो कृषी मित्र नाशिक, वंदे मातरम, हे जे पक्षाला जोडलेली माणसं आहेत ना, त्या माणसांमुळे पक्ष मोठा होतो. एकटा दुकट्यामुळे पक्ष मोठा होत नाही. ठीक आहे, त्यामुळे लक्षात घ्या, एकटा दुकट्यामुळे पक्ष मोठा होत नाही. माणसांमुळं, सदस्यामुळं, अधिकाऱ्यामुळं, पदाधिकाऱ्यामुळं पक्ष मोठा होतो. एका माणसावरती चाललं ना तर अहंकारी होतो आणि तो ती संघटना असू द्या, तो पक्ष असू द्या, तो डुबला जातो. हे सिद्धांत आहे. म्हणून तुम्ही सर्वांनीही तुमच्या मनातली जी खदखद आहे ती खतखत कोणी बोलून दाखवत असेल आणि ते खरं असेल तर त्याच्यासमोर उभं राहावा. ठीक आहे, धन्यवाद.